मंडळी, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळेजण? I hope सगळे मस्त आणि मजेतच असणार आहे. तर बघा, आज सकाळपासून खूप कामं होती आणि सगळी कामं माझी म्हणजे बऱ्यापैकी झालेली आहे आणि स्वयंपाकाचा राडा पडलेला आहे. तर इथं पहिल्यांदा तर पूजा करून घेतलेली आहे. मार्गशीर्ष महिन्याची छान पूजा केलेली आहे. आणि आज ना मसाला पण संपला होता, म्हणजे घरातला काळा येसूर घाटी मसाला संपला होता, तर तो पण करून आणलेला आहे. बघू शकता मस्तपैकी बघा काळा घाटी मसाला आपला. तर आताच जाऊन करून घेऊन आली मी. तर सगळी बऱ्यापैकी कामं झालेली आहेत आणि ना आभाळ आज गच्च भरलेला आहे. तर माझी पूजा पण झालेली आहे, स्वयंपाकाची तयारी करते आणि माझा डेली vlog रुटीन असतो, तर तुम्ही नक्की बघा आणि कंटिन्यू करा आपले vlog. कणिक वगैरे हे बघा मळून ठेवलेलं आहे आणि आई चूल पेटवायला लागली. तर आता मी चालली चुलीवर चपात्या करायला. आम्ही चुलीवरच करतो स्वयंपाक जास्तीत जास्त, गॅसवर फक्त भाज्या वगैरेच असतं आणि चपात्या भाकरी मस्त चुलीवर असतात आपले. तर खिरीचं पण इथं तयारी करायला लागलेलं आहे. तर खीर पण करायची आहे तांदळाची. तर तुम्हाला डायरेक्ट मी थाळी दाखवणार आहे कशी केलेली आहे मी ते. तर आमच्या चपात्या चालू झालेल्या आहेत, तर म्हणजे झाल्या पण ही शेवटची चपाती आहे. आणि आई मला चपाती भाजू लागायला लागली, कारण की आईची तब्येत पण बरी नाही आहे, तरी पण मला चपाती भाजू लागायला लागलीत. होय ना आई? चला तर मी आता सगळं जेवण झाल्यावर तुम्हाला दाखवते काय काय केलंय आज गुरुवार स्पेशल. स्वयंपाक वगैरे सगळं झालेलं आहे, बऱ्यापैकी सगळं झालेलं आहे, खीर झालेला आहे आणि मी सगळा स्वयंपाक आवरूनच पटकन आलेली आहे. दिवस मावळलेला आहे आणि त्यात बघा आभाळ पण गच्च भरलेलं आहे, त्याच्यामुळे स्वयंपाक पटापटा आवरून घेतला. आणि आज तुमचे दाजी आले होते शेळ्या घेऊन. चला की ओ पटकन, उशीर झालेला आहे. तर जनावरं पण बांधायचं आहे आणि इथून पुढं पूजेची तयारी भाजी. तर कसला आभाळ भरलंय बघू शकता तुम्ही. तर मंडळी, आपलं स्वामींसाठी म्हणजे आज गुरुवार आहे, तर मी ताट देवासाठी नैवेद्य केलेला आहे. तर खीर आहे आणि ही कढी आहे, तर ताक होतं त्याच्यामुळं कढी केले आणि वांगा आणि बटाट्याची भाजी आणि साखर आणि चपाती. म्हणजे चपातीवर असंच नाही ठेवायचं म्हणून साखर ठेवते मी. आणि हे मस्तपैकी आपल्या देवाला आता छान असं नैवेद्य दाखवायचं, मग तिथून पुढं पुस्तक वाचायचं आणि देवीचं आणि माझ्या स्वामींचं. तर मी पुस्तक वाचतेच. तर पहिल्यांदा मी छान असं पूजा करून घेते, कारण की माझ्याकडे ट्रायपॉड नाही आहे. अन्वीने खराब केला आहे, म्हणजे स्टँड होतं ते खराब केलं आहे, तोडून टाकलं आहे. त्याच्यामुळं का नाही मला असं ठेवून तुम्हाला दाखवता येत नाही, त्याच्यामुळं मी आधीच दाखवलं की मी असं असं नैवेद्य केलेला आहे म्हणून. तर घ्या समजून, थोडंसं तुटले तर आता बघू माग आणायचं आहे किंवा ऑनलाईन मागवायचं <laughs> चालू आहे. तर कधी आणायचं होतं काही सांगता येत नाही आहे. तर आणायचं तर आणि दुसरे कोण नाही आहे माझ्याकडे, म्हणजे असं आईना जमत नाही शूट करायला किंवा दुसरं कोण नाही. तुमचे दाजी पण कामावर चाललेत आता, तर शूट करणारं कोण नाही आहे, त्याच्यामुळं मग माझंच चाललंय एकटीचं शूट करायचं आणि मग तुम्हाला दाखवायचं. तर मी पटापटा नैवेद्य दाखवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की मी पूजा कशी केली ते. मंडळी, माझी पूजा झालेली आहे. मी पहिलाच सांगितलं, सगळ्यात पहिला तर मी पूजाच करून घेतली होती दुपारी, नैवेद्य पण दाखवून घेतला देवाला. आणि आता माझी इथं जर गुरुवारी एक स्पेशल पूजा असते, म्हणजे अभिषेक करत असते मी. तर मी अभिषेक कसा करते ह्याचा vlog मी नक्की तुम्हाला नंतर सांगेलच, बनवेल ह्याच्यासाठी खास vlog. तर पहिल्यांदा मी श्री महालक्ष्मी व्रत कथा पुस्तक वाचून घेते, मग श्री स्वामी समर्थ महात्म्य आणि जप करून घ्यायचं. आणि मग मी इथं दूध पाणी वगैरे अभिषेक करण्यासाठी घेतलेला आहे. तर मी चा blog मी नंतरच्याला नक्कीच अपलोड करेल, तुमची इच्छा असेल तर. जर गुरुवारी आमची एक छान खास पूजा असते आणि आई पण असतात माझ्या संग पूजेला. तर कामं कितीही असू द्या, त्या कामातनं थोडा वेळ काढून आम्ही ही पूजा करत असतो. तर मी खास म्हणून ते कधीतरी अपलोड करेल मी. तर माझा अभिषेक आता मी करते आणि जप करते आणि मस्तपैकी हे आपलं देवीचं पुस्तक आणि स्वामी महात्म्य वाचून घेते. आणि माझ्याकडे स्टँड नाही आहे ना, तर मी ह्या गोष्टी पण तुमच्यासोबत शेअर केल्या असत्या. चला तर बाय बाय. कसा वाटला तुम्हाला आजचा vlog नक्की कमेंट करून सांगा आणि पूजा कशी वाटली तीही सांगा. Bye bye. Shri Swami Samarth. आणि हे पण सांगायचं होतं की आज शेवटचा गुरुवार उद्यापन आहे. तर उद्यापन आम्ही म्हणजे असं साध्या सोप्या पद्धतीने करणार आहे. तर दरवर्षी आम्ही म्हणजे जेव घालतो मुली आणि सवासणी जेव घालतो करतो, पण यावर्षी नाही, एकदम साधी सोपी पद्धतीने सुद्धा, पण एकदम साधारण पद्धतीनेच आम्ही केलेलं आहे. तर देव म्हणत नाही की असंच करा तसंच करा, जे जे त्याच्या श्रद्धेनुसार आपण करत असतो. तर यावेळेस आमची अडचण आहे, तर पुढच्या वर्षी नक्की आम्ही आणखीन चांगलं करू. तर यावर्षी आम्ही फक्त आमच्या श्रद्धेनं केलेलं आहे तसं. फक्त दोन काकू आल्या होत्या, त्या काकूंना आम्ही हे पुस्तक म्हणजे देवीचं पुस्तक आणि एक केळ देऊन त्यांचे पाया पडले आणि आहे ती खीर थोडीशी खायला दिली होती त्यांना बस. तर ही साध्या सोप्या पद्धतीने, तर मी ते ब्लॉगमध्ये दाखवलं नाही कारण की त्या काकू लाजायला लागलं होतं, त्याच्यामुळं आम्ही दाखवलं नाही ते ब्लॉगमध्ये. तर घ्या समजून. तर बाय बाय, बाय बाय करा. आईची तब्येत बरी नाही, मी आजच सांगितलं तुम्हाला. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच तुमच्या ताईला छान असं सपोर्ट करा.